देशमुख हत्या प्रकरणाला सत्तेचाळीस दिवस पूर्ण होतात, आंधळे अजूनही भेटत नाहीये आणि अशामध्येच तुम्ही पाहताय सगळं काय होतं, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
मला वाटत नाही आता आंधळे सापडत म्हणून. जे काही त्या भागात जे काही घडतं, जे काही इतिहास आहे, तो सापडायचा असला असतं तर पोलिसांनी सापडला असतं, पण मला वाटत नाही आता सापडेल.
प्रत्येक व्हिडिओ जे आहेत नवनवीन समोर येतात, मात्र प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला मिळत नाहीत काही व्हिडिओ. काय
हे बघा, मी सुरुवातीला जे बोललो होतो ना की सीडीआर तपासलं, त्याच पद्धतीने प्रशासन जो तपास घेतंय आणि त्याच प्रत्येक दिवशी आपल्याला काही ना काही तरी फुटेज आपल्याला तिथं भेटतंय. म्हणजे ही साखळी जुळत चाललेली आहे. जे आम्ही सांगतोय किंवा लोक सांगतायत, ते मसाजचे लोक सांगतायत, देशमुख कुटुंबीय सांगतायत, तो विषय तुम्हाला तुमच्या समोरच येतोय. माझ्यापेक्षा तुमच्या मीडियावरतीच सगळे सीसीटीव्ही फुटेज आहेत.
भैया, महा महादेव मुंडे हत्या प्रकरणात सुद्धा पंधरा महिने होऊन अद्याप एकही आरोपीला अटक केली नाही.
काल मुंबईत
त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावरती खूप मोठा दबाव होता असं त्या फॅमिलीने देखील म्हणणं आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
हे बघा, मी अनेकदा ह्या विषयावरती बोललो की हे फक्त आपण सर्वांनी डेअरिंग केली, मीडियानी सुद्धा हे दाखवलं, त्याच्यामुळं बाकीच्यावरती जो लोकांवरती जो अन्याय झालाय ते सुद्धा आता पुढे येते. अजून खूप जण येणार आहेत पुढे आणि त्या विषयावरती मला वाटतं धसांना या एस पी साहेबांना त्या विषयावरती बोललो. मीही काल त्यांना भेटून आले होतो, त्यांनी पत्र सुद्धा दिले आणि मी सुद्धा एस पी साहेबांना या विषयावरती बोलणार आहे.